नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली पासष्ट क्विंटल, जास्तीत दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोले या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल.